काही दिवसापूर्वी गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज वसमतच्या कृषी अधीक्षकांना त्यांनी फैलावर घेतलं होतं आणि शेतकऱ्यांच्या पेरण्या देखील अंतिम टप्प्यात आल्यात. नेमका काय शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम होता त्या ठिकाणी, ते जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत स्वतः आज गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज आहेत. कृषी अधीक्षकालाच थेट धारेवर धरलं होतं, नेमका काय प्रकार घडला होता?
प्रकार तुम्हाला सर्वांना तर माहीत आहे की हा मराठवाडा हा हरित क्रांतीचा भाग म्हणून ओळखला जातो, परंतु शेतकऱ्यांवरती फार बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. जे की आत्तापर्यंतचं जे अनुदान आहे, मग ते केळीचं असेल, मग ते ठिबक सिंचनाचं असेल, मग ते शेती अवजारांचं असेल, आज कुरुंदा मंडळ असेल तथा हट्टा मंडळ असेल. हट्टा मंडळाचा जर आपण विचार केला तर गेले 300 दिवस झालं त्या ठिकाणी कुठलाही कर्मचारी, शेतकरी अधिकारी त्या ठिकाणी गेलेला नाही आहे. मग तिथले जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांवरती कुठल्याही प्रकारचं त्यांना अनुदान भेटलेलं नाही आहे. त्याचबरोबर मग हे इकडे सुद्धा कुरुंदा मंडळाला सुद्धा तीच परिस्थिती झालेली आहे. खऱ्या अर्थाने जो शेतकरी त्या काळ्या मातीमध्ये घाम जिरवून त्या ठिकाणी धान्य पिकवतो आणि त्या धान्याला जर समजा आज आपल्याला त्याला मेवा जर मिळत नसेल, अर्थात त्याचं काही नुकसान भरपाई होत असेल आणि त्याला जर तो भेटत नसेल तर खऱ्या अर्थाने इथला जो शेतकरी आज जीवन कसं जगेल याचा आपण विचार केला पाहिजे. खऱ्या अर्थाने हाच विषय घेऊन मी शेतकरी कृषी अधिकारी यांच्याकडे गेलो होतो. त्यावेळी त्यांना विचारल्यानंतरनं त्यांनी सांगितलं की बाबा मी हट्टा सर्कलच्या तिथल्या अधिकाऱ्याला मी सस्पेंड केलेलं आहे, त्याला नोकरीवरून काढलेलं आहे, परंतु अशा परिस्थितीत त्या ठिकाणी दुसरा अधिकारी नेमणंसुद्धा गरजेचं तितकंच आहे. परंतु त्यांनी ते न करता आज या ठिकाणी जी परिस्थिती आहे की बाबा ठिबक सिंचनाचा सुद्धा जो विषय आहे त्याच्यामध्ये अनुदान अनेक शेतकऱ्यांना भेटलेलं नाही आहे. मग जर हे अनुदान गेलं कुठं, 90 दिवसाची पूर्ण फाईल त्याची जी काय आहे की बाबा 90 दिवसामध्ये आपल्याला क्लिअर करायची असती, परंतु ते करत नाही आहेत. आज 120 दिवस झालेत काही शेतकऱ्यांचे, 200 दिवस झालेत, 300 दिवस झालेत. असा जर कालावधी लोटून जात असेल, मग शेतकऱ्यांना त्याचा न्याय भेटत नसेल तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या, शेतकरी मायबापांच्या जर अन्नामध्ये माती कालवण्याचा जर प्रयत्न हे करत असतील तर मग आम्ही कृषी अधिकाऱ्यांना धारावर न धरण्याचा काय अर्थच नाही ना, तर धरलंच पाहिजे.